काय बाळा ते काय ते जय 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 नाही आहे ते, केटली घेऊन आहे चहाची. चहावाले अंकल आहेत ते.
तर त्याचं झालं असं की आमचं अचानकपणे ठरलं की आता इथूनच नांदेडला जायचं, म्हणजे सोनूताईच्या सासरवरूनच आम्ही नांदेडसाठी निघालोय. सकाळी सौम्याच्या आत्या आणि मामा आम्हाला सोडवायला आले होते स्टेशनवरती. सध्या आम्ही अकोल्याच्या रेल्वे स्टेशनवरती आहोत आणि अजिबात कपडे वगैरे घेतलेले नव्हते, त्यामुळे जायजूच्या बाबांनी काल मामांसोबतच जायजूच्या पाठवून दिले होते आमचे सगळे कपडे. ते सौम्याच्या बर्थडेला येणार होते तेव्हा. रिझर्वेशन कालच केलेलं आहे, त्यामुळे तेवढी घाई नाही आहे. पण आता आठ वाजलेले आणि आठ वाजताचीच ट्रेन होती, त्यामुळे पटकन पळायचं आहे आणि आम्हाला सामान घेऊन परत तिघा तिघांना या पिल्लांना सुद्धा घेऊन जायचंय, त्यामुळे घाई करतोय थोडीशी.
हा बाय करा अंकलला, बाय बाय. इथूनच करा बाय. हळू.
जायजू आमच्या सगळ्यांच्या समोर पळत सुटलंय नुसतं आणि सौम्या मात्र मागे मागे आहे, कारण की तिची जो बॅग आहे तिची बिचारी आणि माझं सुद्धा लगेज आहे माझ्या हातात.
ओझं होत आहे सोमू तुला, खूप ओझं झालं. तुझ्याच बर्थडेचे गिफ्ट आहेत त्याच्यामध्ये, हो की नाही? ट्रेन, हा आपली ट्रेन यायचीच आहे अजून बाळा, थोडा वेळ थांबावं लागेल. हा थोडी लेट झाली आहे ट्रेन. काय आहे, पडू दे आता, घेऊ नको ते. हा अशी झालं. चुचू.
थोडी ट्रेन लेट झालेली आहे, त्यामुळे सध्या वाट पाहणं चालू आहे आमची ट्रेन केव्हा येते. आणि जेव्हा आम्हाला ट्रेन मिळाली तशी आमची जागा सुद्धा आम्हाला व्यवस्थित मिळाली, सामान वगैरे सगळं आम्ही व्यवस्थित ठेवलं. सोनूताईला सेपरेट सीट मिळाली होती आणि मी जाईजूला घेऊन वरती आहे बसलेली.
मनू मनू हाय करा. सॉक्स घालते का तू? अप्रू हा सॉक्स. आता कुठे चालली का तू? मी तुला पण देते, मला कुठे चालली सांग मला पहिले. कुठे चालली? सिद्धू दादाच्या घरी. पण सिद्धू दादाला माहितच नाही आम्ही येतोय, हो की नाही? त्याला माहितीच नाही आम्ही येतोय म्हणून, त्याला सरप्राईज देणार आहे. मला पण संगू मला पण माहिती नाहीये. नकोय का सँडल? तेव्हाच म्हटलं बरं तिला, नाही म्हणे राहू दे. <laughs> तू एकटीच झोपते का तिथे? पा ती कशी स्ट्रॉंग आहे, घाबरत नाही. ए ए आई बसली आहे तिकडे. दिसते का तुझी आई? तिची आई तिकडे बिचारीची. हे आलं किटकुल इकडे. अरे पिल्लू, तिची आई येते इथे बस म्हणते तिला.
तिची आई येते का इथे? नाही येत? मग ती रडेल ना. हा जोकर, तुला जमते का तुझ्या आईला सोडून? तर नाही राहत. बघ ती कशी एकटीच झोपून राहिली. राहतात. पडशील ना खाली. झोपते का तू तिथे? जोकर ये, तुझी दीदी आहे ती, जोकर नाही म्हणू तिला, नॉटी. ए जाई, काय झालं? भूर जाते कुठे? काय सांगते तर. तुझी ट्रेन चालू झाली का? बापे. ए ती सोमू दीदी बघ आपल्याला मिरर मध्ये दिसत आहे ना, ती त्या मिरर मध्ये दिसते ते. ए शमू, तुम्ही आम्हाला ते दिसत आहे आरशामध्ये, मग आरशामध्ये दिसत आहे बघ. हे जोकर इथून बघते तिला. जायजीची मज्जा आहे, पण ट्रेनचा प्रवास खूप आवडतो जायजीला. खाली जर पडलं तर बापा डेंजर आहे. हे केस कटिंग कोणी केली का तुझी? आईने केली. ए लालू, एकदा हाय करा. हाय, आम्ही भूर चाललो म्हणा. ए लालूला राग आला का ग या? लालूला राग आला. लालू आता भूर चाललं मावशीकडे, हो की नाही? ओ नॉटी जुई, जुई तू का भूर चालली? मस्त खिडकीची सीट मिळाली आम्हाला. हे जोकर पा, हे जोकर, हे जोकर आहे आमच्या घरातले.
तीन चार सीटचं रिझर्वेशन केल्यामुळे जाईजुई कधी वरती बसवत होत्या, कधी खाली बसवत होत्या, त्यामुळे छान त्यांचा टाइमपास झाला. आणि
बाळ झोपलं का तुझं? इकडे बघू दे. ए बिल्लू, ए बिल्लू, तुझ्या बाळ झोपलं का? बाळ तर खूपच बापा मोठं आहे. वरती झोपायचंय का तुम्हाला? म्हणू इथे झोपायचं का? जागा आहे वरती, झोपायचं का? ओ ओ इथं पण जागा आहे म्हणते. हात नाही काढायचा बाहेर. नॉटी.
ए बाळा झोप रे बाळा तिच्यामध्ये. बपे बाई बरोबर ड्रेस करते. नको बाळा नको नको. छान आहे का? बापे. सौम्या तिच्या बाबांजवळ बसलेली होती आतापर्यंत आणि जाईजुईला ती वरून बघत होती आणि आवाज देत होती. त्यामुळे आता हे सुद्धा दोन पिल्ल वरती ट्रान्सफर झालेत, त्यामुळे माझ्या डोक्याचा ताण जरा कमी झालाय. आता जियाजींच्याच डोक्याला ताण आहे सगळा. सिंह नसते की हे डॉग म्हणजे कुत्रा. तिला दिसला का सिंह? मागे सरकून बसा. पतंग. कशा बापे खेळणं चालू आहे जाईजुई. शोमा सौम्यासोबत खेळते तू? कशी खेळते? बापे बापे पडशील बर. कशी करते ग बापले. ट्रेन मध्ये तर सगळेजण ओळखीचेच झाले हो ना. कोणी चॉकलेट देते, कोणी काही देते. त्या आजीने चॉकलेट दिलं. कोणत्या आजीने दिलं चॉकलेट? त्या आजीने. अच्छा. पडसाल बरा. जाईजुईचा ट्रेनमध्ये खाऊन पिऊन सुद्धा झालाय आणि खूप सारी मस्ती करून झाली आहे सौम्यासोबत सुद्धा आणि सगळा निसर्ग बघून बघून चाळून झालाय. त्यामुळे आता खूप दमून गेले आहेत. त्यामुळे आता बस त्यांना झोपू घालते आणि थापटून थापटून कसं तरी झोपू घातलंय. सौम्या सुद्धा तिकडे झोपून गेली आहे आणि याच्यात बराच वेळ आमचा निघून गेला. त्यांची झोप पण झाली व्यवस्थित आणि बस आता उतरलो आहे. रेल्वे स्टेशनला पोहोचलो आम्ही नांदेडच्या आणि दोन वाजले होते जवळजवळ आम्हाला इथं नांदेडला पोहोचायला.
दोन सात शून्य नऊ नांदेड इंदौर.
जाईजुई चला चला ऑटो मध्ये बसावं लागते. चला काय नाही करत ती हम्मा. चला आता ऑटो मध्ये बसा पटपट. ते बघ मा बसली. चलो. ए हॉर्न वाजते.
कोणसे?
काय पाहिजे?
फ्री मध्ये म्हणते का?
चमचा
घ्यायचं.
काय मागत आहे का? ए, आपण कुठे आलो आणि कोण आलं तिकडे बघा कोपऱ्यामध्ये. आ दिसले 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 दिसले. आम्ही सरप्राईज दिलं होतं मला. चला या पक्कन या या पक्कन या एक एक. सगळे बर्थडे गिफ्ट आणलेत त्याच्यात. अं, गोल फिरून दाखवते ती. थकली नाही का ग तू सौम्या? आल्याबरोबर खेळणं चालू आहे. शमू बेटा रे. जायची त्या बघ कसे खेळून राहिली मस्त.
घरी आल्या आल्याच जायजीचं आणि सौम्याचं खेळणं सुरू झालं आणि त्यानंतर आम्ही वरती गेलो सर्व सामान ठेवायला.
चल चला लवकर, चलो उघडा दार.